जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकूत ज्ञान ज्योती युट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही सुद्धा आपल्या वर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा माहिती नाही अलेक्झांडर कलिंग तो, हो, तो इंग्रज अधिकारी गेला मग बंदूक घेऊन वाघाची शिकार करण्यासाठी वाघ गेला पळून लेण्यांमध्ये अरे कुठे गेला पळा पळा बंदूक हातात खाली ठेवून दिली त्यांनी एवढं मोठं अजिंक्याचं लेणं दिसलं डॉक्टर स्मिथ त्या ग्रंथामध्ये लिहितात काय लिहितात तो तिथेच राहिला ना शेवटी आपला प्रपंच शेवटपर्यंत तिथे राहिला अलेक्झांडर कलिंग एवढं त्याला वैभव दिसलं ना कनिगोबला त्या डॉक्टर स्मिथनी त्यांच्या ग्रंथात असा उल्लेख केला शिवाजी महाराजांची आई जिजाऊ आणि शहाजांचं लग्न आहे ना हे अजिं त्याच्या लेणीमध्ये झालंय एकशे एकवीस ते एकशे एक पस्तीसच्या या पृष्ठात तुम्ही महारवतन लघुजी जाधवाचं हे होतं लक्षात घ्या राजवाड्यालात महारवाडा म्हणतात महारवाड्यात राजवाडा म्हणतात राजवाड्यालात महारवाडा असतात जुन्या नकाशामध्ये शिंदखेड राजाच्या लखुजी महार आहे जेवढे जाधव शिंदखेड राज्यातले सगळे हातून महार होते आता धर्मांतरानंतर बुद्धिस्ट झाले शिवाजी राजा हे महारींच पोर ते क्षत्रिय होऊ शकत नाही म्हणून महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण राजा आला नाही शेवटी मुजोरी केली तुम्ही नाहीत का बा बामदाराला काशी बोलावतं काशीवरून डागा भट्टाला बोलावलं अकोल्याच्या परिसरात राहणारा कायडे नावाचा एक माणूस जो पुढे मुस्लिम झाला सय्यद अली आपल्या आप त्या बकरीमध्ये नोंद करतात पृष्ठ नंबर सेव्हन्टी नाईन वाचा जरा मुंबई मराठीमध्ये जाऊ त्या पृष्ठावरचं वर्णन करतात शिवाजी महाराजांचा राजाभिषेक होताना एक मिनिटासाठी सगळ्यांना डोळे बंद करायला लावले पण हा मुस्लिम झालेला सह झाली असा न्यावून पाहतो आपल्या डाव्या पायाच्या अमठांनी गाव्या भट्टानी शिवाजी महाराजाच्या मस्तकाला टिळा लावून राज्याभिषेक केला तेव्हा त्यांना कळला दूषित झाला दुसरा राज्याभिषेक तो आंधळा आहे एक जानेवारीला माझी लहानशी पुस्तिका येईल एक जानेवारी दोन हजार चोवीसला तिथे जायचं सतरा डिसेंबर हे एक पर्यंत पदयात्रा आहे दुसरा राजाभिषेक शिवाजी महाराजांचा कसा बुद्धिस्ट पद्धतीने झाला हे तिथे मी सांगणार आहे एक जानेवारीला प्रदर्शित करणार आहे हे आमचं राज्य होतं हो आम्हाला परवा परवा एक सामळी नावाचा आमचा प्रोफेसर त्यांनीच सांगितलं की संभाजी महाराज महा, महाराजांना शेंडीवाल्यांनी पकडून दिलं हा शेंडीवाल्यांनी ब्राह्मणांनी औरंगजेबाशी संगनमत करून मनुस्मृतीच्या कायद्यानुसार संभाजी महाराजांची हत्या केली त्यांचे डोळे काढले त्यांचे कान कापले त्यांचं नाक कापलं त्यांची जीवा कापली त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले तुकडे तर इंद्राणी फेकले शांताबाई क्षीरसागर नावाची ती आमची वरथी माय धावा रे आमच्या शंभू राजाचे तुकडे मायचा लाल गुडी मराठा म्हणणारा माणूस तरी होता का रे मायचं दूध प्याला तिथे संभाजी राजाचे तुकडे वेचायला माय अरे त्या वडू वरून धांड धांड तिथं धावत धावत वडूला आली गोविंद गणपत गायकवाड ज्यांना सांगायला लागली की सगळे साठ ते सातही महार आपले आपले पारंपरिक क्षेत्र उचलले आणि सरळ तुळापूरला गेले एक एक संभाजी महाराजांच्या शरीराचा तुकडा उचलून टाकला शिव काढला आणि ती समाधी वडूला महार वाड्यात आहे अजूनही त्यांचा सात बाराचा नकाशात आहात ज्या वेळा त्या समाधीची डागडुजी केली यशवंतराव मुख्यमंत्री असताना यशवंतराव संवाद त्यावेळेला आम्ही प्रत्यक्ष पाहिलं की ते गोविंद गणपत गायकवाडाचा दगड होता तोही पुरातत्व तो खात्याचं नावच मिटावलं या, या मिलिंद एकोटे नावाच्या प्राण्यांनी तिथला काढला अरे तुम्ही कुठपर्यंत दबावून ठेवा आम्हाला सांगितलं जातं पाडव्याला मराठी राजाच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतायत अरे तुम्ही मराठी राजाच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताय औरंगजेबानी मार्गळ म्हणतात तर औरंगजेबाचं राज्य यायला हवं होतं की नाही दुसऱ्या दिवशी पेशव्यांचं राज्य कसं आलं पेशव्यांनी आम्हाला सांगितलं आमचं मराठी राज्याच्या स्वातंत्र्याचं आणि त्या गुढीला मात्र संभाजी राजाचं डोंग लटकलेलं होतं हे असा तुम्ही मराठी स्वातंत्र्य मराठी राज्य उद्ध्वस्त करून आमचं मराठी राज्य उद्ध्वस्त करून हे संभाजी राजाचं डोकं त्या भाल्याला लटकवून त्यांनी पेशव्यांचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला मराठी राज्याचा खात्मा करून आणि आमच्या पिढ्यातील लोकांना आमच्या पूर्वजांना गळ्याला गाडगी आणि कमरेला झाडू दिले लक्षात ठेवा गाडगी आणि कमरेला झाडू हेच लोक आमची सत्ता उलथवून पाडतात या समधुरायाच्या समाधीवर डोकं ठेवून सिद्धनाथ महार रायनाथ महार आम्ही खरड्याची लढाई जिंकून दिली आमच्या गळ्यातली गाडगी कमरेचे झाडू जा काढून टाका पण ऐकले नाही शेवटी पाणीपत मात्र पेशव्यांचं भीमा कोरेगावच्या मैदानात झालं नदीच्या तीरावरच झालं एकीकडे पाचशे महार सैनिक दुसरीकडे अठ्ठावीस हजार पेशव्यांचं सैनिक एकेकाला एक छप्पन्नचे लगा तुझ्यासारखे छप्पन्न पाहिल्याने म्हणतो ही म्हणत त्या भीमा कोरेगावच्या संग्रामानं तू म्हटली हे खरं आहे वामन वेशवासं म्हणतात ना साडेसातशे सैनिक होते पण ते प्रत्यक्ष हजार पाचशे महान सैनिक होत ते खरी बोलताय ही खरीच गोष्ट आहे त्यामुळे खरं पाणीपत पेशव्याचं तिथेच झालं बाबासाहेबांना हा इतिहास जेव्हा कळला बाबासाहेबांचं ते प्रेरणास्थान ठरलं प्रेरणास्थान ठरलं जग बदल खालून घाव मज सांगून गेले भीमराव ही लढाई पेशव्यांच्या विरुद्धातली लढाई स्वाभिमानाची लढाई पाचशे महार सैनिकांनी जिंकली आणि बाबासाहेबांचं हे जग बदलण्यासाठी प्रेरणास्थान ठरलं एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले शमन संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची करार बाबासाहेबांना पाहिजे आम्ही पराभूत आहोत हा सगळा ब्राह्मणे समाज हा आदिवासी समाज भटका विमुक्त समाज धर्मांतरित झालेले मुस्लिम असो की ख्रिश्चन असो एकेकाचे नागवंशी लोक होतो आणि प्राचीन काळातले सगळेच नागवंशी लोक भगवान बुद्धांच्या धर्म संस्कृतीचे वारसदार होते पण आम्ही पराभूत झालो आम्ही इतिहासच विसरलो असेच नवनवीन व्हिडिओ सह भेटू पुढील व्हिडिओ मध्ये तो जय भीम नमो बुद्धाय